जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, Diksha Parivartan news channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड, दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नांदेड शहरात भीमप्रहार महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आजपासून तीव्र आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. एक हजार कोटी रुपयांचा हिशोब द्या, एकशे साठ कोटींचे व्याज आमच्या डोक्यावर का, या ज्वलंत घोषणांसह कार्यकर्त्यांनी अमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व प्रकाश वाघमारे, सम्यक खोसले, अमोल पट्टेवाड आणि कैलास मानेकर हे करत आहेत. त्यांच्यासोबत अन्यायाची झुंज या सामाजिक संघटनेचे कार्यकर्तेही ठाम पाठिंबा देत आहेत. त्यामध्ये शिवाजी गोडबोले, ॲडव्होकेट यशोनील मोगले, ॲडव्होकेट अभिमान राऊत, प्रकाश गजभारे, राज लोहबंदे, राजू रुदेवाड, बापूराव डोंपल्ले आणि शुभम गजभारे यांचा समावेश आहे. आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे की सरकारकडून कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च झाल्याचा दावा करण्यात आला असला तरी प्रत्यक्षात त्या रकमांचा हिशोब मिळत नाही. आम्ही जनतेचे प्रतिनिधी म्हणून पारदर्शकतेसाठी लढत आहोत. हा हिशोब मिळेपर्यंत उपोषण सुरूच राहील, असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येने आंदोलनस्थळी दाखल होत आहेत. हा लढा केवळ निधीचा नाही, तर सत्य, न्याय आणि पारदर्शकतेचा आहे, असा संदेश या आंदोलनातून दिला जात आहे.
प्रकाश वाघमारे. आज येत्या नांदेड जिल्ह्यामध्ये गल्लोगल्लीमध्ये जे ड्रेनेज आणि नालीचं काम यासाठी उडता गतीमध्ये जे पाच हजार कोटी आले, पाचशे कोटी आले आणि दोन हजार बावीसपासून जे आतापर्यंत पाचशे कोटी आले, ते एक हजार कोटीचं जे काम झालं ड्रेनेज आणि नाल्याचं ते पुरं बोगस. महानगरपालिकेनं जे भोंगळा कारभार केला, फक्त खोका पालिश लावून हे काम केलं, या येत्या पावसानं जे दाखवून दिलं की किती बोगस काम झालं हे. तर ते माझं म्हणणं एवढंच आहे की बाई जे महानगरपालिका जे एक हजार कोटीचं कर्ज काढून त्याचं नांदेडकराच्या डोसक्यावर एकशे साठ कोटी व्याज भरावं कोण, याचा फक्त आम्ही हिशोब घ्यायला आमरण उपोषण करण्यासाठी.
प्रभाकर खोसले दोन्ही उपोषणाला बसलेले आहे कालपासून. आमचे आयुक्त साहेब अजून पण लापता आहे, अजून पण आलेले नाही. कासाठी का उपोषण यांना आम्ही टाकी दोन ऑक्टोबरचा टाइम दिलेला, आम्हाला सामोरं ढकलला गेला. आज आम्ही बसलेलो आहोत तर कर्मचारी अधिकारी त्यांना आमचा हिसाबाचा का स- करा काढणार नाही. त्याने समिती नेमावं, समिती नेमून आमच्याकडे यावं, पत्र घेऊन यावं, आमची आशा आहे अशी.
आम्ही उपोषणला बसलं की ते लक्ष वेळ नाही गेला, लेटर टाकलं, त्याचा पण हिसाब देणार, लेटर टाकत आहोत ते पण देणार नाही. मी हे दोन शब्द बोलून समाप्त करतो. जय भीम, जय संविधान.
शिवाजी गोडबोले अन्यायशी भीम संघटनेच्या वतीनं या ठिकाणी भीम प्रहार संघटनेचं जे या ठिकाणी उपोषण चालू आहे, या उपोषणाला माझा जाहीररित्या पाठिंबा आहे. या ठिकाणी महानगरपालिका प्रशासनाने अमृत योजनेमध्ये ड्रेनेजचं काम करू किंवा अशा येत ना अनेक प्रकारचे या ठिकाणी टायटल वापरले, परंतु गल्लोगल्लीमध्ये एकही काम त्या ठिकाणी केलेलं नाही. आजतागायत या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं ड्रेनेज लाईनचं काम झालं नाही. या दक्षिण विभागामध्ये आसरपण असेल, नवीन कवठा असेल, जुना कवठा असेल, मुरमुरा गल्ली असेल, या भागामध्ये आजतागायत त्या ठिकाणी अक्षरशः लोकांना, नागरिकांना उघड्यावर संडासला जाण्याची वेळ आहे. आणि अमृत दोन मध्ये काम करतो किंवा अशा अनेक मनपा प्रशासनाने आश्वासने दिली, परंतु आजतागायत त्या ठिकाणी कोणतंच काम झालेलं नाही. मी माझ्या संघटनेच्या वतीनं मनपा प्रशासनाचा या ठिकाणी जाहीररित्या निषेध करतो आणि सदरील उपोषणाला माझ्या वतीनं पाठिंबा देतो. जय भीम.
जय भीम. मी सुरेश कराडे, भीम प्रहार संघटना यांच्या वतीने आमरण उपोषण महानगरपालिका समोर ठेवण्यात आलेले आहे. तो एक हजार कोटी घोटाळा प्रकरण हे समोर आणण्यासाठी, जे घोटाळा आहे ते समोर आणण्यासाठी हे उपोषणाला बसलेले आहे. तर भीम प्रहार संघटनेला सुरेश कराडे, आमच्या आर पी I Athawale गट युवा नेता जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. जय हिंद.